संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, थोरती गळाली पाहिजे अहंता, उपदेश घेता सुख वाटे, व्यर्थ भराभर केले पाठांतर, जोवरी अंतर शुद्ध नाही. घोडे काय थोडे वागविते ओझे, भावे विण तैसे पाठांतर. तुका म्हणे धरा निष्ठावंत भाव, जरी पंढरी राव पाहिजे तो. मनुष्याच्या अनेक व्याख्या करण्यात येतात, पण मनुष्य हा एक अहंकार बाळगणारा प्राणी आहे ही व्याख्या कदाचित अधिक सार्थ ठरेल. माणसं कशा कशाचा अहंकार बाळगतील ते सांगणं कठीण आहे. कोणाला कुळजातीचा गर्व असतो, कोणाला रूपाचा, तर कोणाला धनाचा गर्व असतो. कोणी आपल्यासारखा विद्वान कोण आहे या अहंकारी कल्पनेनं फुगून गेलेला असतो. तारुण्याची आणि सत्तेचीही हवा अनेकांच्या डोक्यात गेलेली असते. तपस्व्यांमध्ये सुद्धा आपल्या तपश्चर्येचा अहंकार वागवणारे साधू असू शकतात. संत नामदेवाला आपल्या भक्तीचा विलक्षण अभिमान होता आणि म्हणून मुक्ताबाईनं अखंड जयाला देवाचा शेजार काय अहंकार गेला नाही असं म्हटलं. संत गोरा कुंभारानं नामदेवाच्या मस्तकावर आपलं थापटणं ठोकून सांगितलं होतं, हे मडकं अद्यापि कच्चं आहे, ते भाजून काढलं पाहिजे. याचा अर्थ नामदेवांचा अहंकार ओसरून गेला पाहिजे. तुकोबांच्या काळातही स्वतःला महान पंडित आणि प्रवचनकार समजणारे काही दांभिक संत होते. तुकोबांनी अशा पंडितवर्यांचा आपल्या अनेक अभंगातून उपहास केला आहे. अहंकाराचं निरसन झाल्याशिवाय खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होत नाही हेच खरं. या अभंगात तुकारामांनी साधकाला केलेला उपदेश अर्थपूर्ण आहे. ते त्याला म्हणतात, अरे गुरुचा उपदेश घेताना तुला सुख वाटतं हे खरं, पण प्रथम तुझी अहंता गळून गेली पाहिजे. जोपर्यंत दुराभिमान, अहंमन्यता तुझ्या डोक्यात असेल तोपर्यंत सम्यक ज्ञानाचा लाभ तुला होणे शक्य नाही. तू पाठांतर भराभर केलं असशील, पण त्यातून शब्द ज्ञानापलीकडं तुला काय मिळणार आहे? अंतःकरण शुद्ध, निर्मळ, निरहंकारी झाल्याशिवाय ज्ञानाला अर्थ नाही. आपला हा विचार स्पष्ट करताना तुकोबांनी घेतलेला दृष्टांत मार्मिक आहे. ते विचारतात, घोड्यावर थोडं ओझं असतं का? ते पुष्कळ भार पाठीवर वागवतं, पण त्याचा त्याला स्वतःला काहीच उपयोग होत नाही. त्याप्रमाणे भावाशिवाय पाठांतर निरुपयोगी आहे. पंढरीचा विठ्ठल भेटावा आणि श्रेष्ठ ज्ञानाची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर तुझ्या मनात दृढनिष्ठा पाहिजे. गर्व सारा समूळ निरसून गेला पाहिजे. एकनिष्ठेनं आणि विनीत वृत्तीनं तू उपासना कर, तो पंढरीराया तुझाच आहे.
तुकोबांनी केलेला हा उपदेश अत्यंत मौलिक स्वरूपाचा आहे. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात कार्य करणाऱ्या माणसांना हे मार्गदर्शक शब्द प्रेरणा देऊ शकतील. यशाच्या वाटेवर एखादं दुसरं पाऊल पडलं की माणूस स्वतःला श्रेष्ठ आणि इतरांना तुच्छ समजू लागतो. यश आणि कीर्ती यांचा उन्माद वाढत जातो आणि तिथूनच त्याच्या अधःपाताला सुरुवात होते. विद्येच्या आणि बलाच्या, वैभवाच्या आणि कर्तृत्वाच्या अहमगंडानं पछाडलेल्या लोकांनी हे ध्यानात ठेवावं. लीनता असावी, उद्धटपणाला अर्थ नाही. तुकोबांनीच म्हटलं आहे, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. पूर आला की ताठ उभी असलेली झाडं आडवी होतात आणि वाहून जातात. लव्हाळी मात्र लीनतेनं वागतात. पाणी निघून जातं, त्या लव्हाळ्यांचं रक्षण होतं. ज्ञान आणि विनय, कर्तृत्व आणि नम्रता, शौर्य आणि सौजन्य, श्रीमंती आणि आर्जव यांचा संयोग झाला तर मानवी जीवन अधिक सुंदर होईल. म्हणूनच तुकोबांच्या शब्दात म्हटलं पाहिजे, थोरती गळाली पाहिजे अहंता. मनुष्याला अहंकार कशा कशाचा वाटतो? रूपाचा, तारुण्याचा, बुद्धिमत्तेचा, शक्तीचा, सत्ता आणि संपत्तीचा. गर्वाचे विषय अनेक आहेत. घमेंडखोर लोक स्वतःला उच्च मानून इतरांना तुच्छ लेखतात. ज्या ज्या गोष्टींचा गर्व वाटतो ती ती गोष्ट चंचल आहे आणि बुडबुड्यासारखी फुटून जाणार आहे याचा विवेक अशा व्यक्तींच्या मनात नसतो. रावण गर्विष्ठ होता. त्याचा गर्वज्वर उतरवण्यासाठी त्याला राम भेटला. सत्तेच्या मदानं उन्मत्त झालेल्या कौरवांना भीम आणि अर्जुन भेटले. अहंकाराला छेद देणारी आणि तो नष्ट करून टाकणारी शक्ती जगात असते हे लक्षात घेतलं पाहिजे. अभिमानी असावं पण अहंकारी असू नये. तुकोबांसारखा संत तुमच्या लागतसे पाया असं शालीनतेनं म्हणतो. ज्ञानेश्वर हेही विनीत वृत्तीचे होते. खरा ज्ञानी नम्रच असतो. सौजन्याच्या कोंदणात ज्ञानाचं रत्न शोभून दिसतं. अहंता गळून गेल्याशिवाय ज्ञान होत नाही आणि ज्ञान झाल्याशिवाय भेदबुद्धी नाहीशी होत नाही. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.